छत्तीस रुपये भाव आहे दुधाचा, सरकारची खरेदी. कुठं छत्तीस रुपयांनी खरेदी होती बोराडे साहेब? केवढ्याला होती खरेदी? चोवीस रुपये, पंचवीस रुपये. सरकारचा भाव छत्तीस रुपये. एखादी बिसलेरीची पाण्याची बाटली घेतली एक लिटरची साडेसातशे एम एल ची आहे, ही बावीस रुपयाला आहे. दुधाला भाव चोवीस रुपये. पाणी मागे एक लिटर बिसलेरीचं पाणी घेतलं तर ते तीस रुपयाला पडतं. पण आपण मेहनत करून गाय सांभाळतो, म्हैस सांभाळतो, त्याचं दूध चोवीस रुपये पंचवीस रुपये लिटरनं खरेदी केली जातं. आणि अशा पद्धतीने शेतकरी विरोधी सरकार या देशामध्ये आणि या महाराष्ट्रामध्ये. आज भारतीय जनता पार्टीनं जो जाहीरनामा प्रसिद्ध केला त्याच्यामध्ये सांगितलं की भ्रष्टाचार आम्ही हटवणार आहे. आम्ही केजरीवालला जेलमध्ये टाकलं, आम्ही सोरेनला जेलमध्ये टाकलं, पण नरेंद्र मोदींना सत्तर हजार कोटी रुपयाच्या भ्रष्टाचाराविषयी अजितदादावर आरोप केला होता. आज तुमच्या सरकारमध्ये मध्ये उपमुख्यमंत्री आहे. नारायण राणेवर आरोप केला होता भारतीय जनता पार्टीनं, तुमच्या सरकारमध्ये केंद्रीय मंत्री आहे. अतिरेक्याशी संबंध मध्ये प्रफुल्ल पटेल इक्बाल मिर्चीची प्रॉपर्टी मुंबईमध्ये खरेदी केली. आज तुमच्या खांद्याला खांदा, मांडीला मांडी लावून बसला जातो. प्रताप सरनाईकवर आरोप केले होते, आज तुमच्या मांडीला मांडी लावून बसतो. भावना गवळीवर आरोप केले होते, तुमच्या मांडीला मांडी लावून बसतात. आणि म्हणून भ्रष्टाचार, जर भ्रष्टाचाराचा विरोध करत असाल तर सगळीकडे वॉशिंग मशीन, भारतीय जनता पार्टीने एक वॉशिंग मशीन आहे. आधी आपण म्हणत होतो जर काही पाप केलं तर स्वर्गात काय उत्तर देशील, आता काही पाप केलं तर भारतीय जनता पार्टीत गेल्यावर कोणालाच उत्तर द्यावं लागत नाही, अशा प्रकारची स्थिती झाली आहे. पाप करा, भ्रष्टाचार करा आणि भाजपमध्ये जा. हा भारतीय जनता पार्टी आम्हाला शिकवतो, भ्रष्टाचाराविषयी आम्हाला शिकवतो. आपण मला असं वाटतं अशा पद्धतीनं काम करा. जर इलेक्ट्रो बॉन्ड जर अभ्यास करा, साडेसहा हजार कोटी इलेक्ट्रो बॉन्ड एकट्या भारतीय जनता पार्टीला आहे. या कंपन्या ईडीच्या धाडी टाकल्या, दुसऱ्या तिसऱ्या दिवशी या कंपन्याने इलेक्ट्रो बॉन्ड दिले, या कंपन्याला मोठे मोठे काम दिले, दुसऱ्या दिवशी तुम्हाला इलेक्ट्रो बॉन्ड मिळाले. साडेसहा हजार कोटी एकट्या भारतीय जनता पार्टीच्या खात्यामध्ये इलेक्ट्रो बॉन्ड आहे बांधवांनो. आणि खऱ्या अर्थानं भ्रष्टाचारी पार्टी भारतीय जनता पार्टी आहे. या देशात महागाई वाढवणारी भारतीय जनता पार्टी आहे. या देशात शेतकऱ्यावर अन्याय करणारी भारतीय जनता पार्टी आहे. या देशात बेरोजगारी वाढवणारी भारतीय जनता पार्टी आहे. या देशातल्या माता भगिनीला सुरक्षित न ठेवणारी भारतीय जनता पार्टी आहे. या महाराष्ट्रामधून गुजरातला भारतीय जनता पार्टीने नेले. आपल्या या संभाजीनगरला एक मोठा प्रकल्प होणार होता मेडिकल बल्क ड्रगचा, तो गुजरातला गेला. फॉक्सकॉन कंपनीचा प्रोजेक्ट गुजरातला गेला. टाटा एअरबसचा प्रोजेक्ट गुजरातला गेला.